नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मराठी विषयामधील उपयोजित लेखनातील महत्त्वाचा टॉपिक म्हणजे पत्रलेखन याबद्दल चर्चा करणार आहे. पत्रलेखन हे इयत्ता दहावी, नववी, अकरावी, बारावी आणि आपल्या डे टू डे लाईफमध्ये खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती असेल की आपल्या महाराष्ट्र स्टेटमध्ये उपयोजित लेखन म्हणजे विभाग पाच असतो, तो उपयोजित लेखन असतो. त्यामधील प्रश्न पाचवा अ मधील पहिला असतो हा पत्रलेखन आणि या पत्रलेखनाला गुण असतात सहा. हे गुण पैकीच्या पैकी कसे प्राप्त करू शकता तुम्ही हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये प्रॉपर फॉर्मॅट कसा असणार आहे आणि तुम्हाला एक प्रश्न सोडवून पण दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला की नाही त्याची पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होईल. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, पत्रलेखनाचे दोन प्रकार असतात, एक असतो औपचारिक पत्र आणि एक असतो अनौपचारिक पत्र. औपचारिक पत्र म्हणजेच की फॉर्मल लेटर आणि अनौपचारिक पत्र म्हणजे इन्फॉर्मल लेटर. या अनौपचारिक पत्र म्हणजे की तुमच्या नातेवाईकांमधील कुणाला पण मम्मी पप्पा, भाऊ बहीण, तुमची आत्या असेल, आजी असेल, आजोबा, या सर्वांना जर का तुम्ही पत्र लिहिणार असाल तर हे सर्व येणार कशामध्ये, इन्फॉर्मल लेटर म्हणजेच की अनौपचारिक पत्रामध्ये. आणि याची भाषा खूप सोपी, साधी आणि सरळ असते. आणि औपचारिक पत्र हे याच्या व्यतिरिक्त थोडंसं विरुद्धच आहे. औपचारिक पत्रामध्ये म्हणजे फॉर्मल लेटर असतं, हे याच्यामध्ये आपण मुख्याध्यापक, दुकानदाराला म्हणजेच की व्यवस्थापक, अधिकारी, कंपनीला किंवा ऑफिसमधील एखाद्या कोणत्याही व्यक्तीला यांना आपण अशा प्रकारे जो पण पत्र लिहितो या व्यक्तींना, यांनाच म्हणतात की औपचारिक पत्र. तर औपचारिक पत्रामध्ये तुम्हाला माहितीच असेल की तीन प्रकार असतात की तक्रार पत्र, विनंती पत्र आणि मागणी पत्र. तुम्हाला या तीन प्रकाराच्या व्यतिरिक्त कोणताही पत्र बोर्ड एक्झाममध्ये विचारला जात नाही. तक्रार पत्र म्हणजे की कंप्लेंट लेटर. जर का समजा तुम्ही कोणताही टी व्ही आणला किंवा कोणतीही वस्तू आणली इलेक्ट्रि इलेक्ट्रॉनिकची, जर का ती बिघडली तर तुम्हाला तक्रार करावी लागते की त्या दुकानदाराला की आमचा टी व्ही बिघडलाय, आणि त्याला एक अर्ज भरावा लागतो आणि त्यामध्ये तुम्हाला हा पत्र लिहायला लागतो. यालाच आपण म्हणता म्हणतो की तक्रार पत्र. आणि विनंती पत्र म्हणजे तुमच्या शाळेमध्ये आता कोणताही कार्यक्रम होत असेल आणि तुम्हाला कोणत्याही एखाद्या व्यक्तीला की नाही अतिथी म्हणून उपस्थित राहायला की नाही सांगायचं असेल तर तुम्हाला अर्ज करावा लागतो आणि त्यांना विनंती करावी लागते. त्या तो जो पत्र असतो तो विनंती पत्र असतो. आणि मागणी पत्र म्हणजे आता तुम्हाला कोणताही खेळाचं साहित्य हवं असेल किंवा कोणतीही पुस्तके हवे असतील, औषधी, हे सगळे जे असणार आहे ते मागणी पत्र. तुम्हाला त्याच्यामध्ये मागणी करायची असते एखाद्या गोष्टीची. झाडे झाडामध्ये पण बघा, जर का जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रोपांची मागणी करतं ते पण कशामध्ये येणार, मागणी पत्रामध्ये येणार. ऑर्डर लेटर असं आपण इंग्लिशमध्ये त्यांना त्याला म्हणतो. तर पत्रलेखनाचा क्रम काय असणार आहे, फॉर्मॅट प्रॉपर काय असणार आहे, तर चला बघूया. तर पत्रलेखनाचा क्रम म्हणजे फॉर्मॅट बघा की पहिला तुमचा येणार आहे तो दिनांक. आणि दिनांकमध्ये कसं, आता तुम्ही तीन मार्च दोन हजार पंचवीस लिहिणार असाल तर तुम्ही लिहिणार कसा बघा की पहिला तुम्ही इथं तीन असा आकडा काढायचा, नंतर तुम्ही त्या महिन्याचं इथं नाव लिहायचं आहे आणि नंतर तुमचं इथं असणार आहे ते साल. इथं तुम्ही आहे की नाही त्या महिन्याचा आकडा टाकू शकत नाही, इथं तुम्हाला त्या महिन्याचं नावच लिहायला लागतं या दिनांकमध्ये. तर त्यानंतर येणार आहे आपलं प्रति. प्रतीसाठी हे लक्षात ठेवा की प्रतीनंतर स्वल्पविराम द्यायचं विसरायचं नाही आहे आणि त्याला पहिली विलांटी पण द्यायची आहे, हे लक्षात ठेवा. खूप मुले आहे की नाही यामध्ये चूक करतात, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. प्रतीला पहिली विलांटी येते आणि प्रति हा शब्द लिहिल्यानंतर स्वल्पविराम द्यायला विसरायचं नाहीये. तर सेकंड बघा, त्यामध्ये लिहिणार आहे माननीय. माननीय आणि समोरच्याचं नाव. समोरच्याचं नाव म्हणजे की ज्याला तुम्ही पत्र लिहिणार आहे त्याचं नाव. आता तुम्ही कोणत्याही दुकानदाराला लिहि-, लिहिणार असाल तर माननीय व्यवस्थापक. जर का तुम्ही कोणत्या पण, अ, अतिथीला लिहिणार असेल तर त्याचं इथं नाव लिहायचं आहे. तुम्हाला त्या प्रश्नामध्ये दिलेलं असतंय की कुणाला काय लिह-, प्र-, पत्र लिहायचं आहे, तर तुम्ही ते इथं नाव लिहायचं आहे. नंतर त्याचा संपूर्ण पत्ता तुम्हाला लिहायचा आहे, प्रॉपर पत्ता, त्याचं गल्ली पेठ ते काय पण असेल, रोड ते प्रॉपर सिक्वेन्सनं तुम्हाला पत्ता लिहायचा आहे. नंतर पिनकोड. पिनकोड जर का प्रश्नामध्ये दिलेला असेल आणि तुम्ही लिहिला नाही तर तुमचं इथं मार्क जाऊ शकतात. तुम्हाला पिनकोड हा लिहायचाच आहे. आणि त्यानंतर येणार आपला विषय. विषयमध्ये बघा लक्षात ठेवायचं की विषय असं लिहायचं की ते एका ओळीमध्येच बसायला हवं आणि तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांमध्येच विषय दिलेला असतो, त्या प्रश्नामधीलच इथं विषय तुम्ही लिहायचा आहे थोडक्यात. नंतर महोदय किंवा महोदया, तुम्हाला प्रश्नांमध्ये दिलेलं असते की तुम्हाला कोणाला पत्र लिहायचं आहे. महोदया हे स्त्रीलिंगीला वापर, वापरतो आणि महोदय हा पुल्लिंग असतो शब्द. तर तुम्ही इथं महोदय किंवा महोदया, तुम्ही जर का स्त्रीला लिहिणार असेल, असाल तर महोदया वापरा आणि जर का तुम्ही कोणत्याही पुरुषाला लिहिणार असाल तर महोदय वापरा. आणि इथं असणार तुमचं काय, अ, या पत्र ले-, लेखनाचा म्हणजे मजकूर असणार या पत्राचा, की तुम्ही इथं काय सांगायचं आहे, काय तुमचं असणार आहे, तुम्ही इथं प्रॉपर तुमच्या शब्दांमध्ये इथं ते लिहायचं आहे. तुमची तक्रार असेल तर काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे ते तुम्ही इथं पूर्णपणे मांडायचे आहे. तुम्ही पत्रलेखनामध्ये क्वांटिटी बघायची नाही आहे, तुम्हाला क्वालिटी वाईज लिहायची आहे, तरच तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. तुम्ही जर का पत्र दोन तीन पानांचा लिहिला तर जर का तुमचा सिक्वेन्स बरोबर नसेल ना तर तुम्हाला ती मार्क मिळू शकणार नाहीये. तुम्ही कम इथं पॅरेग्राफ करा, दोनच पॅरेग्राफ करा, परंतु प्रॉपर शब्दांना ते पॅरेग्राफ करायला हवा, तरच तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. तर बघा पुढे जो तुम्हाला लिहायचं आहे की आपला विश्वासू, इथं तुम्ही आपला विश्वासूच लिहू शकत नाही, आपला नम्र लिहू शकता, आपला कृपाभिलाषी असं पण लिहू शकता. नंतर पत्रलेखकाचे पूर्ण नाव इथं लिहायचं आहे. जर का तुम्हाला इथं नाव दिले नसेल तर अ ब क असं तुम्ही घालू शकता. आणि इथं पत्ता, त्याचा प्रॉपर पत्ता इथं तुम्हाला लिहायचा आहे आणि नंतर पिनकोड, आणि पिनकोड लिहायचाच आहे इथं शेवटला आणि इथं दोन्ही पण ठिकाणी तुम्हाला पिनकोड प्रॉपर लिहायचाच आहे. आणि ईमेल, ईमेल हा अत्यंत महत्त्वाचा आहे. खूप विद्यार्थी असतात जे ईमेल लिहायला विसरतात, जेणेकरून त्यांचे मार्क कट होतात. तुम्हाला इथं तुमचे मार्क घालवायचे नसेल तर तुम्हाला ईमेल लिहावंच लागणार आहे. आणि ईमेलमध्ये बघा तुम्ही ए बी सी किंवा X Y Z at the rate Gmail dot com असं लिहू शकता. जास्तीत जास्त तुम्हाला इथं, अ, त्या काय पण, अ, सुचवून लिहायचं नाही आहे, तर तुम्ही A B C at the rate Gmail dot com किंवा X Y Z at the rate Gmail dot com असंच लिहायचं आहे. नंतर बघा एक मी प्रश्न तुम्हाला सांगणार आहे, परीक्षेत येणारे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामधील तुम्हाला एक प्रश्न सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक नाही एक प्रॉपर अंदाज येईल की पत्र कसं लिहिला जातो आणि तुम्हाला पैकीच्या पैकी गुण कसे प्राप्त होतील. तर बघा चला, हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा प्रश्न पाचवा अ दिलेला आहे बघा, त्यामधील निवेदन वाचा व त्याखालील कृती सोडवा आणि तुम्हाला गुण असणार आहेत सहा या पत्रलेखनासाठी. इथे तुम्हाला एक छोटीशी जाहिरात दिलेली आहे ज्याच्या आधारे तुम्हाला पत्रलेखन करायचं आहे. जर का तुम्हाला कोणतेही दुसरे प्रश्न हवे असतील तर तुम्ही खाली कमेंट करू शकता. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला तुमच्या मला कल्पना कळवा, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ त्यावर बनवू शकते. तर तुम्हाला इथं बघा जाहिरात दिलेली आहे, बघा जाहिरात वाचूया चला. झाडे लावा झाडे जगवा, हिरवाई ट्रस्ट तळेगाव दाभाडे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रोपांचे मोफत वाटप, दिनांक पाच जून, संपर्क हिरवाई ट्रस्ट बालोद्यान मार्ग तळेगाव दाभाडे. तर तुम्हाला इथं जाहिरात दिलेली आहे, कशाची तुम्हाला कळलेच असेल की जाहिरात कशाची दिलेली आहे, झाडे लावा आणि झाडे जगवा. पर्यावरण दिनानिमित्त हा यांनी घेतलेला एक संकल्प आहे, अ, वाटप केलेला आहे त्यांनी रोपांचे मोफत. ते दिनांक तुम्ही इथं लक्षात ठेवायचा आहे. त्यांनी जर का जाहिरातमध्ये दिनांक दिले असेल तर त्या हिशोबानेच तुम्हाला तिथं दिनांक लिहि-, लिहिली पाहिजे. त्यांनी इथं पाच जून ही दिनांक दिलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला या प्रश्नामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे की प्रश्न, म-, प्रश्नाचं काय, पत्र कोण पाठवालय आणि कोणाला पाठवणार आहे, हे दोन तुम्हाला इथं लक्षात ठेवायचे आहे. तर बघा पुढचा प्रश्न बघायचं काय दिलंय, विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने, कळाले असेल तुम्हाला काय लिहायचंय, कुणाला लिहायचं आणि कोण इथं लिहिणार आहे पत्र. विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने शाळेत वृक्षारोपण करण्यासाठी रोपांची मागणी करणारे पत्र लिहा.
या प्रश्नामध्ये तुम्हाला कळलेच असेल की काय लिहायचं आहे, कुणाला पत्र लिहायचं आणि कोण पत्र लिहिणार आहे. तर तुम्ही पत्र कोण लिहिणार आहे, विद्यार्थी प्रतिनिधी, म्हणजे तुम्ही स्वतः लिहिणार आहे. कोणत्या नात्याने, विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने. आणि कोणाला लिहिणार आहे, या तुम्हाला दिलेल्या जाहिरातीमधील त्या व्यवस्थापकाला तुम्हाला हे लिहायचं आहे. कशासाठी विषय तर तुम्हाला कळालेच असेल. इथं प्रश्नामध्ये बघा, शाळेत वृक्षारोपण करण्यासाठी रोपांची मागणी करणारे पत्र, वृक्षां रोपांची मागणी करणारे पत्र. तुम्हाला फक्त विषयामध्ये हेच घालायचं आहे, रो रोपांची मागणी करणारे पत्र. तर बघा हे फॉर्मॅट कसं लिहायचं आहे, तर चलूया चला बघूया. तर दिनांक बघा मी इथे लिहिलेलं आहे बघा अठ्ठावीस मे दोन हजार बावीस. तर तुम्हाला तिथे दिलेलं होतं काय, दिनांक पाच जून दिलेलं होतं. तर मी लिहिले अठ्ठावीस मे. जर का तुम्हाला रोपांची मागणी करायची असेल तर तुम्ही अगोदरच पत्र लिहायचं लिहायला लागणार आहे, तरच तुम्हाला ते रोपांची वाट जे पण असणार आहे ती उपलब्धता होईल. तर दिनांक मी लिहिलेला आहे अठ्ठावीस मे दोन हजार बावीस. आणि इथं बघा प्रति, प्रतीसाठी पहिली विलांटी आणि स्वल्पविराम हे खूप गरजेचं आणि महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंच आहे. तर नंतर बघा माननीय व्यवस्थापक आणि नंतर स्वल्पविराम द्यायचा आहे. हिरवाई ट्रस्ट स्वल्पविराम बालोद्यान मार्ग स्वल्पविराम तळेगाव दाभाडे स्वल्पविराम पुणे. आणि इथं मी पिनकोड लिहिलेला आहे. जर का तुम्हाला पिनकोड त्या प्रश्नामध्ये दिलेला नसेल तर तुम्ही तिथं स्वतःचा पिनकोड घालू शकता, आपल्या मनाचं कोणताही तयार करून तुम्ही तिथं पिनकोड घालू शकता किंवा नाही घातला तरी पण चालेल. विषय बघा, विषय मी थोडक्यात एकाच लाईनमध्ये दिलेला आहे, तसंच तुम्ही पण लिहायचा आहे विषय. एकाच लाईनमध्ये तुमचा विषय यायला पाहिजे. बघा रोपांची मागणी करण्याबाबत पत्र, एवढंच या प्रश्नामध्ये तुम्ही या विषयामध्ये लिहायचं आहे. जास्त मोठं तुम्हाला विषय लिहायचा नाहीये. तर बघा नंतर लिहिलंय बघा मी महोदय, कॉमा द्यायचा आहे, स्वल्पविराम. इथं बघा मी मजकूर लिहिलेला आहे, दोन पॅराग्राफमध्येच लिहिलेला आहे मजकूर. तर बघा वाचूया. पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तुमच्या संस्थेमार्फत रोपांचे मोफत वाटप करणार आहे अशी जाहिरात वाचली. दरवर्षी आम्ही आमच्या शाळेत जागतिक पर्यावरण दिन साजरा करतो. यावर्षी वृक्षारोपण करून हा दिन साजरा केला जाणार आहे. त्यासाठी मी मा मुख्याध्यापकांच्या परवानगी हे परवानगीने हे पत्र लिहित आहे. आमच्या शाळेला साधारण पन्नास साठ रोपे हवी आहेत. आपल्याकडे उपलब्ध असणारी रोपे शाळेच्या पत्त्यावर पाठवून द्यावी. वाहतुकीस झालेल्या खर्चाचा धनादेश म्हणजेच की चेक शाळेकडून देण्यात येईल. धन्यवाद. मी फक्त या एका पत्राचा मजकूर दोनच पॅराग्राफमध्ये लिहिलेला आहे आणि प्रॉपर वर्डच्या फॉर्मॅटमध्ये मी लिहिलेला आहे. तसंच तुम्ही पण लिहा. तुम्ही जास्त क्वांटिटीला लक्ष देऊ नका, क्वालिटीला लक्ष द्या, प्रॉपर सिक्वेन्सला लक्ष द्या. जास्त दोन तीन पानांचं पत्र नको आहे, एकच पानामध्ये मावेल असा सुटसुटीत व्यवस्थित प्रॉपर सिक्वेन्सनं पत्र पाहिजे.
बघा, इथं शेवटी लिहायचं आहे विद्यार्थी प्रतिनिधी. हे तुम्हाला इथं पत्ता ते लिहिण्याच्या अगोदर तुम्हाला लिहायचं आहे आपला विश्वासू, किंवा तुम्ही इथे लिहू शकता आपला नम्र, आपला कृपाभिलाषी, तुम्ही इथं काही पण लिहू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा की आपला विश्वासू स्त्रीलिंग म्हणजे तुम्ही जर का, अ, मुलगी असाल तर इथं आपली लिहायची आहे आणि जर का तुम्ही मुलगा असाल तर आपला लिहायचा आहे. तर बघा, विद्यार्थी प्रतिनिधी, अभिनव विद्यालय, कसबा पेठ, पुणे. इथं तुम्ही स्वतःच्या शाळेचं इथं घालायचं आहे, जे पण असणार आहे तुमचा पत्ता आणि ते शाळेचं नाव. आणि इथं ईमेल मी लिहिले बघा A B C at the rate Gmail dot com, असंच तुम्ही पण लिहायचं आहे. तुमचं इथं खरं काही असणार आहे ते ईमेल लिहायचं नाही आहे, ए बी सी किंवा एक्स वाय झेड हेच लिहायचं आहे तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा, जेणेकरून मी त्या विषयावर ते व्हिडिओ बनवू शकणार आहे. Thank you, धन्यवाद.